आपलं काय काय विकास झाले पाहिजे या मतदारसंघात?
नाही, पुराचा प्रश्न मोठा आहे ते या ठिकाणी.
महाडिकांची ताकद आहे सोबत, मग कोण येईल?
आहे की राहुल पाटील.
राहुल पाटील. बरं, तुमच्या या मतदारसंघात कुणाची हवा पाहायला मिळते?
नरके साहेब.
बरं, मग आता राहुल पाटील उभे आहेत त्यांच्या विरोधात, त्यांचे वडील आमदार होते, माजी आमदार, त्यांच्या निधनानंतर त्यांना तिकीट दिलंय.
निवडून आल्यानंतर पाच वर्षात एक एकाही वेळेला इकडं आलेलं नाही.
काय दादा, सध्या काय कुणाची हवा आहे सध्या?
सध्या बघितलं तर चंद्रदीप नरके, पी एन साहेब या दोघांची तसं समा समसमान आहे.
नमस्कार, BAKHARLive मध्ये जगभरातल्या सर्व मराठी प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. बखर लाईव्हच्या हवा कुणाची या विशेष भागात आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या करवीर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. या करवीर विधानसभा मतदारसंघात जर लढत पाहिली तर काँग्रेसचे विद्यमान आमदार पी एन पाटील यांच्या निधनानंतरनं यांची उमेदवारी ही जी आहे ती त्यांच्या मुलालाच म्हणजेच पुत्र राहुल पाटील यांना देण्यात आलेली आहे. तर शिवसेना शिंदे गटाकडून ही उमेदवारी चंद्रदीप नरके यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे या करवीर विधानसभा मतदारसंघात नरके विरुद्ध पाटील असा राम सामना जो आहे तो पुन्हा एकदा रंगणार आहे. त्यामुळे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण की जर पाहिलं तर नरके यांच्या मागे महाडिक आणि तसंच चंद्रदीप नरके यांचं एक स्वतःचं असं स्थान जे आहे ते मतदारसंघामध्ये त्यांनी टिकवून ठेवलेलं आहे. त्यासोबतच त्यांना महाडिकांचा पाठिंबा असणार आहे. तर या ठिकाणी राहुल पाटील यांच्या पाठीमागं सतेज पाटलांची ताकद जी आहे ती या ठिकाणी लागणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं या राहुल पाटलांच्या मागं सतेज पाटील यांचं या ठिकाणी पाठबळ असणार आहे. त्यामुळे दोघांची लढत जी आहे ती या ठिकाणी अगदी चुरशीची मानली जाते. खरं तर पी एन पाटील यांच्या निधनानंतर त्यांची सहानुभूतीची लाट देखील राहुल पाटील यांना या विधानसभेच्या निवडणुकीत उपयोगाची ठरणार आहे असं देखील या ठिकाणी बोललं जाते. नेमकं खरी परिस्थिती नेमकी मतदारसंघात नेमकी काय आहे या सगळ्याचा आढावा आज आपण घेतोय. इथल्या मतदारसंघातल्या मतदार मतदारांशी आपण चर्चा करतोय, संवाद साधतोय आणि या मतदारसंघात नेमकी कुणाची हवा आहे जाणून घेतोय. मी सध्या करवीरमधल्या आंबेवाडी या गावामध्ये सध्या आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत. बाबा, काय सांगाल, करवीरमध्ये यंदा काय पाहायला मिळणार आहे, काय कुणाची हवा आहे?
करवीरमध्ये अटीतटीची लढत होणार, राहुल पाटील आणि चंद्रदीप नरके
आटीतटीची लढाई होणार. हो, मग कोण येतील?
दोघांपैकी काय नाही, जरा पारडं चंद्रदीपचं जास्त आहे.
जड आहे त्यांचं. का बरं, त्यांनी कामं केली आहेत म्हणून?
कामं म्हणजे अगोदर आमदार होते, त्यामुळे गेल्या पिढीला ते हे बघ राहुल पाटलांचे वडील होते,
अगोदर आमदार होते. हा, मग त्यांच्या वडिलांचं काम कसं होतं?
वडिलांचं काम चांगलं होतं.
हो, मग आता त्यांची काय सहानुभूती त्यांना फायदेशीर ठरेल का?
सहानुभूती थोडी मिळेल तर म्हणूनच अटीतटीची लढत होणार आहे.
म्हणूनच अटीतटीचं.
होय,
बर, चंद्रदीप नरकेंच्या माग महाडिक आहेत,
महाडिक आणि स्वतः ती सुद्धा ताकदवान आहे.
ती पण आहे आणि इकडं बंटी पाटील आहेत.
इकडे बंटी पाटील आहे.
मग काय आटीतटीचं म्हटलं तरी कुणाचं पारडं बऱ्यापैकी जड आहे.
बऱ्यापैकी म्हणजे आठीचं तिथं म्हणजे काय नेमकं राहुल पाटील किंवा चंद्रदीप दोघापैकी कोण निवडून येईल सांगता येत नाही.
होय. आणि परवाचा जो राडा झाला त्याच्यानंतर काय फरक पडेल का जिल्हाधिकारी कार्यालयावरती सतेज पाटलांचा?
कुठला ते काय उत्तर, ते कोल्हापूर उत्तरमध्ये, ते इथल्या इकडल्या इकडल्या फरक पडत नाही.
हो, ती तिकडच आहे, तिकडं काय इकडे फरक पडत नाही, फरक पडणार नाही, उत्तरमध्येच पडणार.
तिथं करवीरमध्ये काय फरक पडणार नाही, ते क- उत्तरमध्येच होणार. होय.
बर, तुम्हाला काय वाटतं बाबा?
अतितटीची लढत होणार.
आटीतटीचे. बर, तरी जड कोण आहे, कुणास वरचढ कोण?
चंद्रदीप नरके, चंद्रदीप नरके,
चंद्रदीप नरके, शिवसेना शिंदे गट.
शि- शिंदेगट.
बर, आता प्रलंबित प्रश्न काय आहेत? तुमच्या गावामध्ये विकास झालाय का तसा?
विकास म्हणजे रस्तं आणि हे पुराचा प्रश्न निर्माण होतोय वर्षाला, तो सोडवला पाहिजे.
पुराचा प्रश्न. ही कुठली नदी तुमच्या इथं?
पंचगंगा.
पंचगंगा नदी. बर, पंचगंगाला पूर येतो ना?
हो, पाच नद्या मिळतात ना, इथून पुढं पंचगंगा चालू होती.
हो हो. बर. पुराचा प्रश्न अतिशय महत्वाचा मानला जातो या ठिकाणी. गेल्या दहा वर्षांमध्ये अनेक वेळा ही पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते, त्यामुळे इथले सगळ्यांना लय अडचणींना सामना करावा लागतोय.
आम्हाला लई अडचण.
बाबा, काय कसं बघतं, कुठल्या काय काय विकास झाले पाहिजे या मतदारसंघात?
हे पुराचाच प्रश्न मोठा आहे ते या ठिकाणी.
पुराचा प्रश्न असला मोठा तरी काही मूलभूत सुविधांच्या अभावी काही राहतंय का तुमचं?
काय राहत नाही, तसं काय नाही, फक्त पुराचाच फटका बसतो.
असं काय नाही, फक्त पुराचा फटका बसतो.
वर्षाला शेतकऱ्यांना, सगळ्या लोकांना, राहत्या लोकांना पडतोय,
हो,
सगळ्यांना बसतोय. नोकरदारांना या जायची अडचण होती.
हा.
दहा पंधरा वीस दिवस सगळे लोकांना बाहेर काढले जाते.
बरं, त्यावेळेस तुम्हाला कुणी मदत केलं होतं? मागच्या वेळेस पूर झाला होता त्यावेळेस कुणी मदत केलं होतं?
मग सरकारी यंत्रणा असती, पण अं, स्वयंसेवी संस्था कोल्हापूरची येतात.
सरकारी यंत्रणा लाग हो,
मग तेवढे काय असं वर्षाला झाले म्हणून वर्षाला कोण येते?
हा.
एकोणीसला आले होते.
बरं, नुकसानग्रस्तांना भरपाई योग्य वेळेत मिळते का?
योग्य वेळेत मिळते, मिळते मिळते.
मिळते. बर बाबा, तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण इथंच राहता ना? काय कोणाची हवा आहे सध्या इथं करवीरमध्ये?
त्यातलं काय कळत त्यातलं काय कळत नाही.
हा, त्यातलं काय कळत नाही. बरं, अडचणी काय काय तिथं ते पण नाही माहिती. बरं, ठीक आहे. खरं तर या दोन्ही बाबांशी बोलून एक समजलं की या करवीर मतदारसंघाला पुराचा फटका तसा जास्त प्रमाणात बसतो, कारण की पंचगंगा नदी या मतदारसंघातून वाहते, त्यामुळे पावसाळ्याच्या काळामध्ये पुराचा धोका हा जास्त प्रमाणात या ठिकाणी आढळून येतो. त्यामुळे नुकसान भरपाई जरी योग्य वेळेत मिळत असली तरी हा वारंवार पुराचा फटका सहन करावा लागू नये अशीच इथल्या नागरिकांची मागणी आहे. करवीरमधल्या एका मोबाईल रिपेअरिंगच्या शॉपमध्ये आता मी बसलो होतो. आता काय सांगाल, करवीरमध्ये कुणाची हवा आहे?
हवा दोघांची पण आहे.
हवा दोघांची.
राहुल
बरं, उमेदवार माहिती आहे तुम्हाला कोण कोण?
माहिती आहे की राहुल पाटील आणि नरके आणि घोरपडे.
हा, बर, काय कुणाची हवा आहे तिघांपैकी?
राहुल पाटील.
हा, राहुल पाटील.
राहुल पाटील जास्त आहे.
कशामुळे, सहानुभूती का कामाच्या जोरावर?
सहानुभूतीने कामाचा जोर.
होय, काम केले त्यांनी,
केले की बहीण साहेबांनी काम केले की.
केलेलं आहे.
होय.
बर, मग आता नरके पण तितकेच ताकद लावतात, महाडिकांची ताकद आहे सोबत, मग कोण येईल?
लागतात की. आहे की.
राहुल पाटील.
राहुल पाटील.
होय.
बरं, विकास झालाय या परिसराचा?
झाला आहे की बऱ्यापैकी झाला आहे विकास.
बऱ्यापैकी झालाय. काय मूलभूत गरजा आहेत ज्या अजूनही सुटल्या नाहीत?
महत्त्वाचा पाणी प्रश्न, पुरा पुरेचा पाण्याचा.
पाणी प्रश्न, पुराच्या पाण्याचा, पुराचा फटका बसतो तुम्हाला.
होय होय.
बरं, काय मग त्याची नुकसान भरपाई वगैरे योग्य वेळेत मिळते का?
मिळ मिळते की, मिळाले की, मिळते की.
ती मिळते, पण काय वारंवार या पुराचा सामना करावा लागतो. गेल्या दहा वर्षात अनेक वेळा ही स्थिती निर्माण होते.
होय.
मग काय
त्याला कायमस्वरूपी अ, तोडगा काढायला पाहिजे पुराच्या पाणी.
तोच काय तोडगा काढता येईल?
नदीजोड प्रकल्प.
नदी जोड प्रकल्प.
होय.
हो, नदीच्या पाण्याचा ताण जर कमी करता आला तर होईल.
नदीच्या खोली कमी क- क- करायला पाहिजेत, करायला पाहिजे.
हा, खोली जास्त करायला पाहिजे. बर, दादांनी सांगितलं जसं पुराचा धोका इथे फार मोठ्या प्रमाणावरती असतो आणि तसं बघायला गेलं तर करवीर मतदारसंघामध्ये राहुल पाटील यांचे वडील या ठिकाणी पी एन पाटील या ठिकाणी आमदार होते. त्यांनी बऱ्यापैकी या सगळ्या मतदारसंघाची कामं केलेली आहेत. ते माजी आमदार राहिलेले आहेत. लोकसभाच्या निकालापूर्वी त्यांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर आता राहुल पाटील हे उमेदवार असणार आहेत. एकूणच काय तर या मतदारसंघामध्ये राहुल पाटील यांच्या बाजूने सहानुभूतीची लाट तसंच सतेज पाटील यांची ताकद त्यांच्या मागे उभा असणार आहे. तर एकीकडे दुसरीकडे चंद्रदीप नरके हे शिवसेना शिंदे गटाकडनं उमेदवार असणार आहेत आणि त्यांच्या मागे महाडिक कुटुंबियांचं मोठी ताकद, मोठी फळी ते निर्माण करतायत आणि चंद्रदीप नरके यांचं देखील या मतदारसंघावरती तितकाच होल्ड पाहायला मिळतो. त्यामुळं अटीतटीचा सामना होईल.
सामना.
बरं, काय मूलभूत गरजा आहेत ज्या आणखी डेव्हलप व्हायला पाहिजे किंवा अजून सुधारल्या पाहिजे, काय मिळायला पाहिजे?
महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न तेवढा, ते पुराच्या पाण्याचा तेवढा हे करा जास्तीत जास्त.
तेवढाच फक्त, बाकीचं काय?
बाकीचे रस्ते आणि आता एक कोल्हापूर रत्नागिरी रोड हा पण दुरुस्त.
बर बर. काल मुख्यमंत्र्यांची सभा झाली, काय वाटलं? तुम्ही होतात का तिथे?
नाही, सभेला मी नव्हतो आपण.
सभेला नव्हतो. त्यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवले, कर्जमाफी करणार किंवा वीज बिल माफी करणार, अशा अनेक दहा जे कलमं आहेत त्यांची ती सांगितले, त्याबद्दल तुम्ही कसा विचार करताय?
आता ते ज्या योजना त्यांनी दिल्यात त्यापैकी ते स्वतःच्या खिशातून देणार आहेत.
हा,
आमच्याकडूनच पैसे, जनतेचे पैसे घेऊनच ते देणार आहेत की, जनतेच्या पैशातच देणार की त्यांनी.
जनतेचा पैसे घेऊनच येणार. बरोबर.
हं? का स्वतःच्या खिशातलं घालून काय देणार?
हा, नाही, सरकारी निधी निधी असते त्यातूनच हे सगळं करणार आहे.
शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव पाहिजे महत्त्वाचा पहिला.
शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव पाहिजे.
तुम्हाला कर्जमाफी नको आहे आम्हाला, हमी भाव पाहिजे शेतकऱ्याच्या मालाला.
हो, हमी भाव पाहिजे. बर. आणि ते लाडक्या बहीण योजनेचे पंधराशेचे एकवीसशे रुपये करण्यात आलेले आहेत.
काय त्याचा फायदा? लाडक्या बहिणी काय तुम्हाला मागायला त्या तुमच्याकडे पैसे काय त्या? मग
लाडक्या बहिणी. बरं, मग त्याचा महिलांना फायदा होणार नाही काय?
तुम्ही महागाई कमी करा ना, महागाई कमी करा पाहिजे पहिल्या अगोदर.
महागाई कमी करा. बर.
डिझेल पेट्रोल तुमचे ब- धान्याचे दर कमी करा, तेलाचे दर कमी करा, जेवणाचे वस्तू आहे त्यांचे दर कमी व्हायला पाहिजेत.
हा, बर. जीवनावश्यक वस्तूंचे दर कमी व्हायला पाहिजे. खरं तर काही गोष्टी आहेत ज्या अतिशय गगनाला भिडल्यासारखे झालेत, पण त्या गोष्टींचे दर कमी करायला पाहिजे, अशा सध्या प्रतिक्रिया आता नागरिकांकडनं यायला लागल्यात.
या करवीर मतदारसंघातल्या आंबेवाडी या गावात सध्या आपण फिरतोय आणि अ, एक गॅरेजमध्ये आता आपण आलो होतो. अ, फिटर आहेत. दादा, काय सांगाल, अ, सध्या तुमच्या या मतदारसंघात कुणाची हवा पाहायला मिळते?
नरके साहेब.
नरके साहेब, चंद्रदीप नरके.
नरके, चंद्रदीप नरके.
बर, काय वा- कशामुळे त्यांची हवा आहे, काय क्रेज आहे?
त्याच्यावर म्हणजे माणूसच तसा आहे तो.
माणूस तसा आहे.
हो, कुणाच्या सुखा दुःखाला सगळ्याला येणारा तो आमदार आहे.
बर. हो, माजी आमदार होते ते या भागातले.
आमदार. हो, माझे आमदार.
बर
माझे आमदार असताना पण यायचं आणि आमदार असताना पण यायचे.
बर.
कोणी मेलं, कुणाचंही मरून दे, कोणी त्यांच्या घरी येऊन बोलवून जायला तेवढ्या बाबतीत माणूस.
हा, सुखदुःखात अ, सामील व्हायचे ते.
हो, सामील.
बर बर. मग आता राहुल पाटील उभे आहेत त्यांच्या विरोधात, त्यांचे वडील आमदार होते, माजी आमदार, त्यांच्या निधनानंतर त्यांना तिकीट दिलंय.
त्या निवडून आल्यानंतर पाच वर्षात एक एकाही वेळेला इकडं आलेलं नाही ते एका वेळेला ते आलेलं नाही.
हो, पी एन पाटील. हा, आले नाहीत. आणि असं सांगण्यात येत आहे की पी एन पाटलांच्या निधनाची सहानुभूती जी आहे ती राहुल पाटलांच्या मागे राहील म्हणून, काय वाटतंय?
ते त्यांच्या भागात राहील, आपल्या इकडं करवीरमध्ये नाही राहणार,
बर, इकडे राहणार नाही.
इकडं नाही राहणार.
हा,
सांग आम्ही नरके साहेब.
नरके साहेब.
नरके.
बर, काय प्रॉब्लेम काय मतदारसंघामध्ये, काय अडचणी येतात तुम्हाला?
भरपूर अडचणी येतात, भरपूर.
काय अडचणी आहेत सध्या?
म्हणजे रोडच्या कामाचं म्हणा, कुठे जर डिव्हिजनमध्ये फोन करायचा झाला तर काय, कुठल्या दवाखान्यात करायचं झाला तर
हा, वैद्यकीय सुविधा आहे का? या स- हा सगळा गा, गाव गावचा पट्टा दिसतोय, वैद्यकीय सुविधा, हॉस्पिटल मोठं काय, शाळा वगैरे कॉलेज आहे का?
नाही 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 कोणी नाही नाही नाही.
शाळा पण नाही, कॉलेज पण नाही, हॉस्पिटल मग डायरेक्ट डायरेक्ट कोल्हापूरला.
सुपेर कोल्हापूर, कोल्हापूर.
बर, मग असं म्हणजे आता ग- करवीर मतदारसंघात फिरतोय, हे आंबेवाडीचा प आंबेवाडी हा राईट हा परिसर आहे. यामध्ये जर यांच्याकडनं आता आपण आपण आता माहिती घेतली की इथे वैद्यकीय सुविधासाठी मोठं हॉस्पिटल नाहीये, अ, शाळा महाविद्यालय नाहीये. जर जे काही काही करायचं असेल तर थेट आपल्याला कोल्हापूर गाठावं लागतं, सी पी आर चौक गाठावं लागतं आणि तिथेच या सगळ्या वैद्यकीय सुविधा आहे. शासकीय रुग्णालय त्याच ठिकाणी एक मोठं आहे. त्यामुळे या मतदारसंघात असं मोठं इस्पितल किंवा हॉस्पिटल या मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळत नाहीये. बरं, काय आणखी मूलभूत गरजा आहेत ज्या तुम्हाला मिळायला हव्यात, म्हणजे अजून आमदारांनी त्या गोष्टी केल्या नाहीत असं तुम्हाला वाटतंय?
आता या लाडक्या बहिणीच्या आमदारनंच केले आमच्या
बर, आणि नरके का?
नरके साहेबांनी, माझ्या.
बर, माजी आमदार. बर, आता निवडणुकीत त्यांची हवा दिसते का?
हो, हवा आहे.
हवा आहे, कामं करतात.
हो, काम कर.
बर, काय प्रलंबित प्रश्न काय आहेत मतदारसंघाचे?
हो का, आम्ही तर आमच्या ह्यानं म्हणतो नरके साहेबच येणार.
नाही येतील खरं, पण प्रलंबित प्रश्न काय आहेत बाबा, ते सुटले नाहीत प्रश्न अजून?
हां, काही नाही, आम्ही जे सांगल ते काम केलेलं आहे तिने, सांगल ते काम केलं.
सांगल ते काम केलेलं आहे. बरं, तुमच्या गावाला पुराचा फटका एक बसतो.
स्वतः ती पुरातली लोक तिने स्वतः काढलेले आहेत नरके साहेबांनी.
हा
चार दिवस तो रजपूतवाडीला राहायला होते आमदार,
हा पण अशी परिस्थिती सारखी वारंवारच घडते, कायमस्वरूपी याच्यावरती काहीतरी तोडगा काढता येणार नाही का?
काढणार आहेत, ह्या रोडचा तोडगा काढणार आहे.
या तोडगा
हो, इथं उड्डाण पूल होणार आहे, होणार आहे.
उड्डाण पूल होणार आहे. बर, ठीक आहे. आता आपण पाहतोय की या गावातल्या नागरिकांशी आपण चर्चा करतोय. खरं तर अ, पंचगंगा नदीपासून अगदी एक किलोमीटरच्या अंतरावरतीच हा हा आंबेवाडीचा परिसर आपल्याला पाहायला मिळतो आणि सर्वाधिक पुराचा फटका हा याच परिसराला पाहायला मिळतो. मी सध्या अ, करवीर या मतदारसंघात फिरतोय आणि या मतदारसंघाच्या मतदारांशी संवाद साधतोय आणि त्यांच्याकडनं जाणून घेतोय की त्यांच्या मनातला उमेदवार नेमका कसा असावा. अ, दादा काय सांगाल, अ, कुठून आलात तुम्ही?
वडणगे.
वडणगे. बर, काय सध्या कुणाची हवा आहे करवीरमध्ये?
करवीरमध्ये पी एन पाटील आणि चंद्रदीप नरके पन्नास पन्नास टक्के आहे.
पन्नास पन्नास टक्के. बर, मग काय यंदा कोण निवडून येईल असं वाटतंय? पन्नास टक्के असलं तरी चान्सेस कोणाचे जास्त आहेत?
चान्सेस चंद्रदीप नरकेंची जास्त वाढतात.
होय. बर, कशामुळं, काय कारण काय असू शकतं?
लोकांची केलेली कामं असतील किंवा आता आमच्या वडणगे गावापुरतं जर मर्यादित बोलायचं झालं तर त्यांनी केलेलं गावातील काम किंवा इतर गोष्टी जे इकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे त्याच्यामुळे त्यांची चान्सेस जरा जास्त वाढतात.
हा हा त्यांचे चान्सेस जास्त आहेत.
सध्या पी एन पाटील जर हयात असते तर पी एन पाटलांना सुद्धा मतदान चांगल्या पद्धतीने पडलं असतं.
बर, हो पडलं असतं, पण आता मग त्यांची सहानुभूती राहुल पाटलांना मिळेल का?
पी एन पाटील कसं सहानुभूतीचा काही विषय नसतो, शेवटी कामाला महत्व आहे. कामाला किंवा लोकांचा संपर्क कसा राहतो व्यक्तींचा त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड्स आहेत.
का आम्हाला महत्व आहे. हो हो
आता राहुल याच्या अगोदर कधी तर इन्व्हॉल्व नव्हते जास्त किंवा लोकांच्या भेटीगाठी एवढ्या त्यांच्या होत नव्हते.
हा
पी एन पाटील कसे एकदा फोन केला की म्हणजे एकदा हा फोन घ्यायचे किंवा लोकांची कामं करायची किंवा त्यांच्या भेटीगाठी होत असतात, याच्यावरती सगळं मतदान होत असतं.
हा यायचे तरी. बर, हा याच्यावरती मतदान होत असतं. बरं, मतदारसंघाचा विषय जर घेतला तर मतदारसंघामध्ये काय प्रलंबित प्रश्न आहेत असं तुम्हाला वाटतं?
आता आमच्या गावात मर्यादित म्हणजे सगळ्या गोष्टी बोलण्यापेक्षा आमच्या गावात मर्यादित आता तलावाचं काम जे अपूर्ण राहिलेलं होतं, मग चंद्रपूर नरकेनीमध्ये ते तलावाचं काम करण्यासाठी मंजुरी वगैरे आणलेली होती, पण काही कारणास्तव दोन पार्टी आता बी एच पाटील आणि मास्तर पाटील असल्यामुळे त्यांच्या एकंदरीत ह्याच्यामुळे ते काम परत गेलं किंवा याच्याविषयी डिटेल मला काय माहीत नाही, पण त्याच्यानंतर परत पी एन पाटील आले, पी एन पाटलांच्या ते कार्यक्रमात झालं नाही ते.
हा बर हा बर बर बर
नंतर परत आता चंद्रदीप नरकेनी निवडणुकीच्या अगोदर एक चार पाच दिवस अगोदर तलावाचं काम त्यांनी शुभारंभ तरी केलेला आहे.
हा तलावाचं काम केलं.
हा शुभारंभ केलेला आहे, तलावाचं काम चालू झालेलं नाही.
बर हा चालू झालंय.
आमची अपेक्षा काय आहे की कोणीही केलं तरी ते काम व्हावं आणि गावचं
कुणीही गेलं तरी काम व्हावं. बरं, उमेदवार कसा पाहिजे असतो तुम्हाला?
उमेदवार काय भेटीगाठी किंवा ह्या गोष्टी ज्या कामाच्या आहेत, आता मर्यादित रस्ते असतील म्हणा, लाईट असेल, पाणी असेल, ह्या हा मूलभूत सुविधा ज्या त्या वेळेत मिळणं आवश्यक आहे.
हा मूलभूत सुविधा.
आता याच्या अगोदर आम्हाला पंधरा दिवसांनी एकदा पाणी गावामध्ये येतो, दहा ते पंधरा दिवस लागायचे.
बर बर
आता थोडंसं दररोज पाणी सोडतात, म्हणजे मास्तर पॅनल असेल किंवा बीज पॅनल असेल, टाकी नवीन बांधलेली आहे किंवा इतर गोष्टी थोडेसे रस्ते झालेले आहेत, त्यामुळे दररोज पाणी एक तास येते.
हा हा बर
याच्या अगोदर पाणी हे दहा ते आठवड्यातनं दहा दिवसांना अशा पद्धतीनं पाणी येत होतं.
बर बर या मतदारसंघामध्ये यांच्या गावाचा विचार केला तर या ठिकाणी पाण्याचा प्रश्न अगदी मोठा आपल्याला पाहायला मिळाला. अगदी त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे अ, ज्या अगोदर म- या सगळ्या अडचणी होत्या त्यावेळेस दहा ते पंधरा दिवसाला एकदा या पाण्याच्या अ, पाणी यायचं, मात्र आता बऱ्यापैकी पाणी आहे. मात्र तरी देखील या मतदारसंघामध्ये आणखी नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. काय दादा, सध्या काय कुणाची हवा आहे सध्या?
सध्या बघितलं तर चंद्रदीप नरके, पी एन साहेब या दोघांची तसं समा समसमान आहे. कोणीही निवडून कोणीही निवडून येऊ शकतं त्यामध्ये.
समसमान आहे, येऊ शकता.
हा, कट काटेकी टक्कर होणार ते.
हा. काटेकी टक्कर तर आहे, पण काय मूलभूत सुविधांच्या अभावी किंवा काय कुणा काय कुठला विषय घेऊन ही निवडणूक रंगल?
सध्या तरी रोडचा विषय आहेत, गावठाणमधील रोड व्यवस्थित नाही आहेत, पाण्याची समस्या आहे, तसे आरोग्याचे विषय आहेत, बरेच बरेच अजून पेंडिंग विषय आहेत.
हा, आरोग्याचे विषय आहे. हा,
सध्या बघितलं तरी प्रगती थोडीशी चांगल्या प्रकारे चालू आहे एक दोन वर्षात.
बर. आपण तुमच्या गावामध्ये वैद्यकीय सुविधा नाहीये, महाविद्यालय नाहीये, शाळा नाहीये बऱ्यापैकी. जे काय करायचं असेल थेट आपल्याला कोल्हापूर गाठावं लागतं.
कोल्हापूर जावं लागतं, बरोबर आहे.
हा.
कसं आहे, आता गावी कोल्हापूरपासून आठ दहा किलोमीटर असल्यामुळं स्थानिक लोक शक्यतो कोल्हापूरलाच आरोग्य सुविधा असू द्यात किंवा इतर कुठल्याही गोष्टी असू देत, कोल्हापूरलाच येतात.
हा, जातात.
पण ह्या सुविधा सर्व गावात उपलब्ध व्हायला पाहिजे. चांगलं आरोग्य असू दे, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा सुविधा असू देत किंवा रोड असू देत तुमचे, आज सगळीकडे
हा, होय होय. मा- मागच्या आमदारांनी या सगळ्या कुठल्याच गोष्टीला हाताशी धरलं नाही, म्हणजे घेतलंच नाही का कामं करायला?
नाही. बऱ्यापैकी पेन साहेबांनी थोडंसं पहिल्या एक दोन वर्षामध्ये बऱ्यापैकी कामं केलेले आहेत.
बर.
असं पण नाही की काम केलं नाही, पण नंतर ना त्यांची तब्येत थोडीशी डाऊन झाली किंवा आकस्मिक त्यांचं निधन झालं, त्यामुळे आता या पाच सहा महिन्यानंतर त्यांचं पद रिकामं राहिलं, त्यामुळे थोडासा विकास खुंटला.
हा हा, हो, विकास सुटला.
ज्या पद्धतीने कामं व्हायला पाहिजे होती शेवटच्या टप्प्यात ती झाली नाही.
हा, बर.
आता बघू,
ज्या पद्धतीने P N Narke sorry P N Patil हे काम करायचे त्याच पद्धतीने राहुल पाटील काम करतील असं वाटतंय?
सध्या तरी पेन साहेबांचं वजन वरती केंद्रात असू दे किंवा राज्यात असू दे खूप चांगल्या प्रकारे होतं.
हो.
त्यांच्या एका फोनवरती सर्व कामं होत होते.
हा,
आता राहुल पाटील नवीन आहेत, बघूया आता त्यांचा कसा कामाचा अनुभव म्हणा किंवा त्यांचा वैयक्तिक अनुभव हे मतदारसंघात कशा पद्धतीने ते काम करतील किंवा सक्रिय राहतील हे पुढे भविष्यात आपल्याला कळेल, ते आता सांगता येऊ शकत.
नवखेच. हम्म हम्म हा, बर. हा, बर. राहुल पाटील हे नवखे आहेत आणि त्यांना कामाचा जास्त अनुभव नाहीये, मात्र ते काम करतील निवडून आले तर, अशी भावना यांनी व्यक्त केली आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी चंद्रदीप नरके यांचं पारडं बऱ्यापैकी जड वाटतंय, त्यामुळे ते कामं करतील. दादा तुम्ही थांबा, तुम्ही कुठनं आलात? ज्योतिबा. बर, काय तिकडं कोण आहे आमदार?
विनय कोरे.
हा, विनय कोरे.
विनय कोरे. सतीश पाटील.
हा, आबा, काय वाटतं कोण येईल तिकडं?
आबा. म्हणजे जास्त करून विनय कोरेच.
विनय कोरेच येतील.
विनय कोरे कार्य जास्त आहे हा ज्योतिबा डोंगर.
हा, बर.
अं, तसं म्हणलं तर सतीश पाटील बी आहेत.
हा,
दोघं बी आहेत, सतीश पाटील बी आहेत आणि विनय कोरे बी आहेत.
त्या परवा दिवशीच्या राड्यामुळे काय झालं का तिथं आता?
कोणचं काय आहे?
जिल्हाधिकाऱ्यात राडा झाला परवा,
काय म्हणत
फॉर्म अर्ज माघार घेतला तिकडे दक्षिण उत्तरचा.
नाही, ह्याचा करवीर करवीर
हा, मग तिकडे काय फटका बसला का नाही त्यांच्या?
फटका बसला असेल की बघितलेला आहे अजून.
बघितलं नाही. बरं ठीक आहे. दादा तुम्ही कुठले?
बर बर चालेल. चला, हे एकूणच काय तर आपण आता या गावचा तर आढावा घेतलेलाच आहे. बघू आता पुढच्या मतदार अ, पुढच्या भागात जाऊया आणि तिथं विचारूया हवा कुणाची. एकूणच आज आपण करवीर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतलाय. या मतदारसंघामध्ये चंद्रदीप नरके विरुद्ध राहुल पाटील असा सामना जो आहे तो रंगणार आहे. त्यामुळे एकंदरीतच मतदारसंघामध्ये चंद्रदीप नरके यांची चर्चा जरा अ, चा चालू असल्याचं पाहायला मिळतं. त्यांची या मतदारसंघावरती चांगलाच पकड आहे आणि अ, त्यांची या ठिकाणी हवा देखील पाहायला मिळते. मात्र खरी परिस्थिती नेमकी काय आहे, नेमकी कुणाची चर्चा आहे, हे सगळं आपल्याला येत्या तेवीस तारखेला निकालाच्या स्वरूपामध्ये कळणार आहे. त्यामुळं आजच्या या भागात आपण इथेच थांबतोय. करवीर मतदारसंघातून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.